अहिल्यानगर मराठवाड्यासाठी खुशखबर, railway मार्गासाठी नव्याने दीडशे कोटी वर्ग. या नव्या रेल्वेचा काय होणार फायदा? अहिल्यानगर आणि मराठवाड्यासाठी मोठी खुशखबर आहे. विशेषतः नेहमीच वंचित म्हणून गणल्या गेलेल्या बीडसाठी तर गेम चेंजर ठरणारी बातमी आहे. मंडळी, अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ या महत्वाकांक्षी नवीन ब्रॉड रेंज railway मार्ग प्रकल्पाला गती देण्यासाठी राज्य शासनाने आणखी दीडशे कोटींचा निधी वितरित केलाय. या railway मार्गासाठी आतापर्यंत तब्बल दोन हजार एक्क्याण्णव कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आलेत. या निधीच्या वितरणामुळे या railway प्रकल्पाच्या कामाला अधिक गती मिळणार असून येत्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मुहूर्तावर म्हणजेच सतरा सप्टेंबर रोजी बीड अहिल्यानगर या टप्प्यावरील railway सेवेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. मंडळी, हा railway मार्ग म्हणजे बीड अहिल्यानगर आणि परळी वैजनाथ भागातील शेतकरी, विद्यार्थी, उद्योजक, व्यापारी आणि सामान्य जनतेच्या विकासाला नवी गती देणारा प्रकल्प आहे. या मार्गामुळे जिल्ह्यातील गुंतवणूक वाढेल, रोजगार निर्मिती आणि वाहतूकही सुलभ होईल. बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी हा प्रकल्प जास्त उपयुक्त ठरणार आहे. तसेच अहिल्यानगर आणि मराठवाडा यांच्यातील व्यावसायिक संबंध अजून यातून सुधारित होतील यात शंका नाही.